रसिको नमस्कार. आज आमच्या पताशीबाई रतनचंद मानव कल्याण ट्रस्ट अंध मुलांची शाळा भोसरी येथील इयत्ता पाचवी शिकणारे विद्यार्थी आपल्या सर्वांसमोर सादर करीत आहेत मराठी बालभारती या पुस्तकातली सण एक दिन ही कविता. आणि ही कविता लिहिली आपल्या सगळ्यांसाठी कवी यशवंत यांनी. कवी यशवंत यांच्या शब्दलेखणीतून साकारलेली सादर करतात आमचे इयत्ता पाचवीतले विद्यार्थी कविता सण एक दिन.
शिंगे रंगविली, बाशिंगे बांधली,
चढविल्या
जोडी ऐने दार.
शिंगे
रंगविली, बाशिंगे बांधली,
चढविल्या
जोडी ऐने दार.
राजा परधान्या रतन दिवाण, वजीर पठाण तू
समस्त.
राजा परधान्या रतन दिवाण,
वजीर पठाण तू समस्त.
वाजंत्री
वाजती, लेझिम खेळती,
मिरवित नेती बैलांलागी. वाजंत्री
वाजती, लेझिम खेळती, मिरवित नेती बैलांलागी.
दुल दुल तात कुणाची वशिंडे, काही भांड कोंडे अवखळ. दुल दुल तात कुणाची वशिंडे, काही भांड कोंडे अवखळ. कुणाच्या शिंगांना बांधिले गोंडे, हिरवे तांबडे शोभिवंत. कुणाच्या शिंगांना बांधिले गोंडे, हिरवे तांबडे शोभिवंत. वाजती गळ्यांत घुंगरांच्या माळा, सण बैल पोळा ऐसा चाले. वाजती गळ्यांत घुंगरांच्या माळा, सण बैल पोळा ऐसा चाले. झुलीच्या खालती काय नसतील, आसुडांचे वळ उठलेले.
झोलीच्या खालती काय नसतील आसुडांचे वळ उठलेले आणि फुटतील उद्याही कडाड ऐसेच असूड पाठीवर. आणि फुटतील उद्याही कडाड ऐसेच असूड पाठीवर. जरी मिरविती परिधन्या हाती वेसणी असती घट्ट पहा. जरी मिरविती परिधन्या हाती वेसणी असती घट्ट पहा. जरी झटकली जराशी ही मान तरी हे वेसण खेचतील. जरी झटकली जराशी ही मान तरी हे वेसण खेचतील. सण एक दिन बाकी वर्षभर ओझे मरमर ओढायाचे. सण एक दिन बाकी वर्षभर ओझे मरमर ओढायाचे. अरे ओझे मरमर ओढायाचे, ओझे मरमर.